नमस्कार प्रिय भक्तांनो, bhaktisadhana या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत सुंदर आणि जीवनाला आध्यात्मिक ऊर्जा देणाऱ्या विषयावर चर्चा करणार आहोत. देवघर कसे सजवायचे? आपल्या घरातील देवघर म्हणजे केवळ एक जागा नाही, तर ती आपल्या श्रद्धा, शांती आणि मनाची स्थिरता दर्शवते. आज आपण पाहणार आहोत की कसल्या वस्तू, प्रकाश, रंग, फुलं आणि सजावट आयुष्यातील ऊर्जा कशी वाढवतात. जागेची निवड कशी करावी? सगळ्यात पहिलं महत्त्वाचं पाऊल आहे देवघर कुठे ठेवायचं. देवघर नेहमी शांत, स्वच्छ आणि उत्तम वातावरण असलेल्या जागी असायला हवं. दिवसा सूर्यप्रकाश येणारी पण थेट खिडकीच्या समोर नसेल अशी जागा योग्य असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, बैठक खोलीत किंवा वाचन खोलीत लहान कोपऱ्यात देवघर ठेवणे योग्य असते. जागा निवडताना लक्षात ठेवा, मन शांत असलेली जागा, जिथे रोज ध्यान किंवा पूजा करता येईल. पुढचा भाग आहे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. देवघर सजवायच्या आधी स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची आहे. सतत धूळ, कचरा किंवा अनावश्यक वस्तू तिथे ठेवू नका. देवघराचं फर्निचर, प्रतिमा, घंटा आणि लघु वस्तू साफ सुथऱ्या आणि चमकदार ठेवाव्यात. देवघराच्या आजूबाजूच्या भिंती, टेबल किंवा रॅक स्वच्छ ठेवणे निसर्ग आणि ऊर्जा यासाठी खूप महत्त्वाचं आहे. स्वच्छतेमुळे देवघर फक्त सुंदर दिसत नाही, तर मनालाही शांती आणि सकारात्मकता मिळते. देवप्रतिमा आणि मूर्तींची व्यवस्था कशी असावी हे पाहूयात. देवघर सजवताना मूर्ती आणि प्रतिमा कशा ठेवायच्या हे महत्त्वाचं आहे. मोठ्या मूर्ती किंवा प्रतिमा मध्यम उंचीवर, जिथून बघताना डोळ्यांना आरामदायक वाटेल अशा ठेवाव्यात. जर एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर मुख्य देवाकडे थोडकं लक्ष केंद्रित करून ठेवा. मूर्तीच्या आजूबाजूला लहान दीप, फुलं किंवा तेलाचे दिवे ठेवणे श्रद्धेची भावना वाढवते. थोडक्यात एक टीप सांगते. मूर्तीच्या मागे हलक्या रंगाची पार्श्वभूमी किंवा कुशन लावल्यास मूर्ती अधिक उठून दिसते. प्रकाश आणि दिवे यांची योजना कशी करायची? प्रकाश देवघर सजवण्यात महत्त्वाचा भाग असतो. सकाळी नैसर्गिक सूर्यप्रकाश देवघरावर येणे योग्य असते. संध्याकाळी दीप, तेलाचे दिवे किंवा एल ई डी दिवे वापरून हलका प्रकाश तयार करा. रंगीत दिवे किंवा हलका झगमगाट फक्त विशेष प्रसंगी वापरा. रोजच्या दिवशी साधा, शांतीपूर्ण प्रकाश अधिक योग्य आहे.
प्रकाशाची सवय ठेवणे मन शांत आणि ऊर्जा स्थिर ठेवते. फुलं, सुगंध आणि नैसर्गिक घटक. फुलं देवघराला जीवन देतात. ताज्या फुलांचा वापर रोज किंवा विशेष प्रसंगी करा. गुलाब, जास्वंद, मोगरा हे पारंपरिक आणि सुगंधी फुलं देवघरात चांगली ऊर्जा आणतात. नैसर्गिक घटक जसे पाण्याचे छोटे पात्र, मोत्यांचे कडा किंवा लहान वास ठेवल्यास वातावरण शांतीपूर्ण आणि आनंदी बनतं. सुगंध. अगरबत्ती, धूप किंवा नैसर्गिक तेलांचा हलका सुगंध देवघरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. रंगसंगती आणि सजावटीच्या वस्तू कशा असाव्यात? देवघर सजवताना रंग आणि सजावटीची वस्तूही महत्त्वाची आहे. हलके, शांत रंग जसे पांढरा, हलका पिवळा, गुलाबी किंवा पेस्टल शेड्स हे मनाला शांत करतात. लाल, सोनेरी किंवा चमकदार रंग फक्त खास प्रसंगी वापरता येतात. लहान मूर्ती, घड्याळ, फोटो फ्रेम किंवा थोडी नैसर्गिक सजावट देवघर अधिक आकर्षक बनवते. सावधगिरी, जास्त क्लटर टाळा. साधेपणा आणि शुद्धता देवघराला अधिक सुंदर बनवते. पूजा साहित्य आणि व्यवस्थापन बघूयात. देवघरातले साहित्य नीट व्यवस्थित ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. थाळी, घंटा, दीप, धूप, अगरबत्ती, फुलांची थोडी अतिरिक्त ठेवणे. प्रत्येक वस्तूची निश्चित जागा असावी, जेणेकरून रोजची पूजा सोपी होईल. अतिरिक्त सामग्रीसाठी लहान बॉक्स किंवा ड्रॉवर वापरा. ही छोटी व्यवस्थिती देवघराची शुद्धता आणि सुंदरता टिकवून ठेवते. नियमित देखभाल आणि मनोवृत्ती. देवघर फक्त सजवून ठेवणे पुरेसे नाही. रोज थोडा वेळ देवघर स्वच्छ करा, फुलं बदला, दिवे लावा. देवघरात बसताना मन शांत ठेवा, मनःपूर्वक पूजा करा. देवघराला फक्त भौतिक सजावट न समजता मनाची, श्रद्धेची आणि ध्यानाची जागा समजून वागा. यामुळे देवघर आपल्याला शांती, सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक उन्नती देते. भक्तांनो, देवघर सजवणे म्हणजे फक्त घरात सुंदर जागा तयार करणे नाही. ही आपल्याला ध्यान, श्रद्धा, कृतज्ञता आणि मनाची स्थिरता शिकवणारी प्रक्रिया आहे. जर आपण मनःपूर्वक देवघर सजवलं, रोजची पूजा नियमित केली आणि प्रत्येक गोष्टीत साधेपणा आणि शुद्धता ठेवली, तर देवघर आपल्याला शांती आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच देणार आहे. तर चला, आजपासून आपल्या देवघराला फक्त सजावटीची जागा न समजता मनाची, हृदयाची आणि आत्म्याच्या शांतीची जागा बनवूयात.
आजचा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाचा, उपयोगी पडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. मागच्या आठवड्यात आपण प्रत्येक दिवसाचं दिनविशेष, त्या दिवशी कोणाची पूजा करायची, कशी करायची, त्याचे लाभ काय आहेत हे व्हिडिओज केले होते. ते व्हिडिओसुद्धा पाहायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या इतर भक्त मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अर्थातच bhaktisadhana या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात.